नमस्कार प्रेक्षकांनो, tuhiremazamitvatodayepisode या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये असा जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. आता इथे अर्णवने ईश्वरीला ऑफिसला बोलवलेलं असतं. आता ईश्वरी ऑफिसला आल्यानंतर तिला एक चिठ्ठी भेटते. त्यात लिहिलेलं असतं, मिस इंदोर स्पीकर ऑन कर. इथे आता अर्णवही विचार करत असतो, मिस इंदोर आता आत गेली खरी, रेकॉर्डिंग ऐकत असेल का ती? काय वाटत असेल तिला? ईश्वरी आता स्पीकर ऑन करते. तिला ऐकू येतं, मिस इंदोर, मी तुला जे काही सांगणार आहे ते तू शांतपणे ऐकून घे. आपण दोघे खूप वेगळे आहोत. आपल्या सिमिलरिटीही खूप वेगळ्या आहेत. मी नाही सहन करू शकत तुला. हे ऐकून ईश्वरी धावत अर्णवच्या केबिनमध्ये जाते. आता हे रेकॉर्डिंग लावण्याने बदलले असेल का, हे आता बघणं रंजक ठरणार आहे.